नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचे आत्ताच अपडेट झालेले कांदा बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेले दोन हजार एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेले अकरा हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली जात आहे लोकल, आवक आलेले तीन हजार त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कामठी जात आहे लोकल, आवक आलेले वीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार वीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत जात आहे पोळ कांदा, आवक आलेले एकोणीस हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे चारशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कळवण जात आहे लाल कांदा, आवक आलेले चार हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देवळा जात आहे लाल कांदा, आवक आलेले पाच हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेले एक हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहाशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे एक नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.